तिथे बघा आजचा नाश्ता बघा काहीतरी वेगळंच आहे. तिथे बघा काय बनवले आम्ही, वडे बनवले आणि वडेसोबत चटणी. तर एका प्लेटमध्ये आपण तीन तीन वडे देऊया. आता कसं बाहेर एवढी हवा सुटली ना आज आणि एवढं थंड वाटतंय की मग तुम्हाला असं खायची पण इच्छा होईल. मग आम्ही देऊ, पण थोडंसं वेट करावं लागणार, थोडंसं धीर धरायला लागणार, कारण ह्या गोष्टी कसे पट पटापट होणार. पोहेशिवाय बाकी सर्व गोष्टी स्लो होणार. ते बघा वडे आणि त्यासोबत इथे आता आपली चटणी बनवली आहे ती इथे आहे बघा. ठीक आहे, कशी वाटते बघा, एकदम मस्त ना, गरम गरम. त्यांची तीन प्लेट ऑर्डर आहे, तरी त्याला टाइम लागेल ना रुणाली अजून का झालं?
झालं झालं झालं.
झालंच ना, ओके. मग तिसरी प्लेट पण ह्याच्यात नेतो, नाही तर मी गरम गरम नेणार होतो सर्व. बघा जरा आपले दोन प्लेट तुम्हाला सर्व मिळेल, पण थोडासा टाइम तुम्हाला आरामात घ्यायला लागेल. तुम्ही घाई नाही करू शकत इकडे येऊन कोणत्याच गोष्टीला. आणि अजून आम्ही आता रूल एक बनवला आहे की तुम्हाला जेवण साडेआठ ते दहाच्या मध्ये, साडेआठ आणि साडेदहाच्या मध्ये, साडेआठ आणि दहाच्या मध्येच घ्यायचं आहे.
माझ्याच गेला.
तुम्ही रात्री जास्त लेट करू नाही शकत, कारण काय होतं मग त्यांना पोचवायला लेट होतं मग. ठीक आहे, तर ते टायमिंग लक्षात ठेवा. दिवसभर तुम्ही घेताय ना ते कसं मॅनेज होऊ शकतो, पण रात्री दहाच्या अगोदर तुमचा डिनर गेलाच पाहिजे तुमच्याकडे, ते तुम्ही घेतलंच पाहिजे. हे बघा, तर इकडे आपले हे वडे गरम आहेत. प्रत्येकात मग लास्टचा एक एक वडा ठेवला गरम. इकडे बघा हे झालं रेडी. आता तुम्हाला इकडे एक सिच्युएशन दाखवतो बघा. आता वाजले साडेनऊ.
तवा तवा.
आता आमचं वडे बनवून झालेले आहेत आणि यानंतर थालीपीठ बनणार आहे. जर तुमची अशी डिमांड असेल ना सकाळ सकाळी तर वेळ लागणारच. आता थालीपीठ बनवायला पण घेतलेलं नाहीये, थापणार आहे, थापल्यानंतर थालीपीठ बनणार आहे.
हा घेऊ. ए हा घेऊ.
दोन्ही गॅस चालू आहे, त्यामध्ये चहा पण लागते, तर वेट करणं गरजेचं आहे सकाळी. अदरवाईज पोहे घेऊन पटापट तुम्ही आपल्या कामाला लागू शकता. हा फर्स्ट आहे. जर असे रिक्वायरमेंट्स असतील तर आम्ही देऊ, पण वेळ लागणार. आणि इकडे बघा तिन्ही चौघा माणसं आम्ही कामाला आहेत. एक चहा बनवते, एक सर्व करते, एक तिकडे बनवतात आहे.
चहा गॅस बंद करू नको. चहा झाला तुझा?
आणि इकडे बघा थालीपीठ आता थापायला घेतलेलं आहे. चहा आणि हे उतरल्यानंतर थालीपीठ जाणार. ठीक आहे.
जेवण खूप सुंदर होतं. मसाले पण एकदम छान आणि तिखट एकदम असं झणझणीत असं नाही, पण एकदम नॉर्मल, आम्हाला त्रास नाही झाला जेवणाचा.
हां, आम्ही तिखट नाहीच बनवत ते व्यवस्थित, म्हणजे सर्व खाऊ शकतात असं.
हां, आमरस खूप मस्त, हवेशीर एकदम.
आणि इकडचं वातावरण कसं वाटलं तुम्हाला? आणि आमरस, आमरसचे किती बॉटल पार्सल नेलात?
आमरस तीन, एक आईला, एक नंदेला, एक आम्हाला.
हां, अरे वा, छान छान. तुम्ही परत मला मेसेज कराल बघा की संपलं परत पाठवा.
हो.
हो हो, नक्की नक्की.
<chuckles> आणि
ओके. आणि तुम्ही पण आमच्याबरोबर व्यवस्थित कॉर्प कॉपरेट केलं आणि आम्हाला छान वाटलं.
आम्हाला तर बोलतो मी प्रत्येक सबस्क्रायबरला असं बोलीन की त्यांनी एकदा तरी यावं इकडे, आणि एकदा आलात तर तुम्ही परत परत याल.
हां हां,
आणि आम्ही पण परत येऊ.
आणि ह्या भाव हां, आणि ह्या भावाला सपोर्ट करा.
या, thank you.
हां, असं एक नंबर आहे. आणि आता तुम्ही recipe बघता आईंची, हां, keer keer आईंची, तर त्या recipe तुमच्या ह्या जेवणामध्ये तुम्हाला अनुभवायला मिळतील.
हा,
बरोबर, म्हणजे टेस्ट करता येईल आपल्याला ह्याच्यात.
एवढं मस्त आहे, टेस्ट करता येईल. हो, एक नंबर,
आणि आणि आजपासून हवा वातावरण सुरू झालं, हवा खूप सुटते.
हवेशीर.
हवेशीर आहे एकदम.
हां,
हां, ए सी त्याच्यावर मारतो.
<laughs> ए सीची गरजच नाही आपल्याला त्याच्यामध्ये.
नाही.
<laughs>
हां चला,
छान, पण छान वाटलं.
पण मस्त.
आणि मस्त आम्ही सकाळी फेरी राऊंड मारून आलो. त्या कशा आंबा आणि काजूच्या बागा वगैरे आणि पक्ष्यांचा आवाज, किलबिलाट,
आंब्याच्या बागेत जाऊन आलो, तिकडे पक्ष्यांचा आवाज आम्ही रेकॉर्ड केलाय.
ओके, म्हणजे सर्व तुम्ही व्यवस्थित.
खूप एन्जॉय केला आम्ही आज.
किंगफिशर होता तिकडे. हां,
किंगफिशर होता.
हा, तरी इथून बघितला.
लहान मुलाचे किंगफिशर वेगळे आणि मोठ्या म्हणजे किंगफिशर वेगळे. <laughs> ओके चालेल, आता या आरामात, तुमची रिक्षा आली बघा.
चालेल, बाय.
Thank you.
आणि तुम्हाला एक दाखवतो बघा, हा नंबर बघून ठेवा, हीच रिक्षा तुम्हाला पिकअप अँड ड्रॉपला येणार. आणि हे फक्त हंड्रेड रुपीज घेतात पिकअपचे आणि हंड्रेड रुपीज घेतात ड्रॉपचे. आणि हो, माझा कमिशन किती असतो?
काय नाही.
काय नाही ना? हां तेच. कधी मी कमिशन घेतले का तुमच्याकडनं कधी कोणत्याही टूरच्या? नाही, मी नाही करणार ते.
आणि
हवं तर मी काय म्हणतो, माझं कमिशन असेल तर गेस्टला द्या.
हम्म. आणि ते एवढी माहिती देतात आपल्याला. आम्ही गेलेलो इथे अं, गणपतीपुळ्याला गेलेलो, तर एवढी आम्हाला माझ्या वाटेत त्यांनी माहिती दिली की असं कसं कधी एक तास गेला कधी कळलंच नाही एवढं.
हां बरोबर आहे, म्हणजे इन्फॉर्मेशन देत देत गेले ते.
हां,
येस, आरामात या, आरामात जावा आणि पोचल्यावर मेसेज फोन करा.
येस, जरूर जरूर.
Thank you for coming.
आमच्या दाभोळला पण या.
दाभोळला
येऊ येऊ आम्ही येऊ तुमच्या घरी पण येऊ आणि गावी पण येऊ आम्ही.
आमच्या बागेत पण या.
या नक्की.
ब्लॉग करणार पण तिकडे आम्ही येऊ.
येस येस,
येस येस, नक्की.
ओके
चलो बाय.
चलो बाय.
चला. हां चला, आजची जी व्हेज थाली ती पण जरा वेगळी आहे आणि भाज्या पण आज वेगळ्या आहेत. म्हणजे कॉन्सेप्ट सेम आहे, तीन भाज्या, वरण भात, एक फ्राय, एक भजीसारखं, आमरस, चपाती सर्व कॉमन आहे. पण भाजी, घेवड्याची भाजी बघा, घेवड्याची भाजी किती सुंदर वाटते, पडवलची भाजी, आणि इकडे सोयाबीन आम्ही बनवले आहेत आज.
घेवडा भाजी, पडवळ भाजी,
तर आज डाळ आम्ही तिखट डाळ बनवली, भात आहे आणि भजीच्या जागी आम्ही भेंडी फ्राय दिली आहे.
तिखट डाळ. होय.
चपाती, लोणचं, सॅलड, आमरस, ह्याच्या फक्त भात आहे. आणि एवढी थंडी हवा येते की ताट लगेच थंड व्हायचं.
आणि हा पापड.
आणि हा पापड, म्हणजे आपल्या अकरा आयटमची ही थाली झाली.
होय.
आणि त्यामध्ये आपल्याला चमचा ठेवायचा आहे.
हो.
इथे आपल्याला फक्त चपाती ठेवायची. हे आपल्या थाल्या झाल्या रेडी. थाल्या बघून घ्या किती टेम्पटिंग वाटतात बघा, बघूनच तुम्हाला तोंडाला पाणी सुटेल.
मस्त.
मग नॉनव्हेज सोडाल तुम्ही व्हेज असेल तर.
<laughs>
आणि आमच्याकडे कॉम्प्लिमेंट काय येतं की व्हेज न खाणारे पण व्हेज खातात आहेत, त्यांना व्हेज आवडत नाही असं, पण पूर्ण थाली संपवतात इकडे येऊन.
हो.
इवन आमचं लोणचा पण एवढा टेस्टी की तुम्ही लोणचा पण पूर्ण खाता. आणि आम
व्हेज मध्ये भेंडी फ्राय म्हणजे ती मच्छी फ्राय झाली.
हो, भेंडी फ्राय म्हणजे त्याच्याबरोबरच माणूस जेवेल.
त्याच्यावरच माणूस जेवेल.
आणि हे सर्व ना-, नाही भाज्या खात असाल तरी भात काल भातात कालून खायचं. का आम्ही भाज्या जास्त का देतो, कारण ते न्यूट्रिशनल आहे. ही न्यूट्रिशनल थाली असे तुम्ही म्हणू शकता. तर थाली झाली आहे, आता झाकून आता आम्ही वरती नेतो. आता ही गाडी बघ, तू जर बघ गाडी बघ, ओपन कर काजल ती गाडी सर्व.
हा. चल.
ही आता आपली ड्युअल टोन आहे बघ. आणि कोणती गाडी ते नाव नाही सांगणार मी.
म्हणजे रेडी नाही ती अशी आहे.
हा. हा.
स्पेस बघा खूप आहे ना.
मस्त आहे.
आता तू बसून बघ जा. ही कशी टेस्ट ड्राईव्हसाठी आणली आहे ना,
हा.
आता सकाळी बसली होती तशी तीच गाडी आहे का बघ. आता काजल तू बस, मम्मी तू जरा तिथे बस सरक.
तू येतोय?
ओके, आता मी आपण तिघं बसूया.
बसलो.
दरवाजा बंद आहे.
हो.
ह्याचं कसं ड्युअल टोननी जरा छान वाटते ती गाडी ना.
हो.
आम्ही दोघं पण बसलो, स्पेसच नाही मध्ये तिसऱ्याला बसायला.
हा? नाही होय.
कोणत्या एस्प्रेसोमध्ये ना?
हो.
हां, ही गाडी बघा कशी आहे. हे एकदम मम्मी एकदम मोठी गाडी झाली आहे. पहिल्या एवढी ही मोठी गाडी नव्हती, आता कशी ही मोठी गाडी केली एकदम व्यवस्थित आणि एकदम छान वाटते ना.
नाही, मोठी मोठी झाली गाडी. होय.
चला आता टेस्ट ड्राईव्ह घेऊया.
हा.
आता किती वाजले? रात्रीचे सव्वा दहा झालेत, त्यांना वाढून झालं. आणि आता मी तुम्हाला फायनल व्हिडिओ एंड करतो इकडे डीमार्टचं सर्व सामान दाखवून. आणि सामान बघा, परत जेवढा बाईकच्या वरतून सामान आणू शकतो तेवढं आम्ही सामान आणलंय. तिकडे परवा आणले होते तांदूळ, तर इथे तांदूळ. आणि आता काय करणार माहिती आहे काय, एकदाच बघणार.
हम्म.
आणि आता मला अंदाजा आला की मे महिन्यात किती होतं आणि डिसेंबर महिन्यात किती बुकिंग होते. चारही रूम बुक असतील तर हे खूप होतं. तर आपण एकदाच आता प्लॅन करून तांदूळ पंधरा वीस किलो एकत्र आणणार आहेत, पण नाही तर पंचवीस किलोची तीस किलोची गोण असते बघा, एकत्र आणणार आहे.
बरोबर. हा, एकदा आणली होतीस ना तू मागे.
आता लास्ट टाइम पण साडेसात किलो आणले होते, आता पण साडेसात किलो म्हणजे पंधरा किलो लागतात, तेव्हा पुरली होती.
नाही, एकदा गोणी आणली होतीस नाही का?
तर इकडे तांदूळ, इकडे डाळी बघा सर्व, दोन डाळ प्रकारचे डाळ. हे आपल्याला म्हणजे वाल आहेत ना गाजर, हे बघा हे चार वाल आणले आहेत.
हा.
आणि हे आपलं काय मूग आणले आहेत, शेंगदाणे परत आणले बघा.
हा.
शेंगदाणे जास्त कुठे यूज होतात माहिती आहे काय, इव्हन भाजीत पण यूज होतात. शेंगदाण्याचं कूट, शेंगदाण्याचं कूट साबुदाण्याच्या वड्यामध्ये लागतं.
शेंगदाण्याचा कूट लागतो साबुदाणे वड्याला.
आणि इथे पापड सुद्धा आणलेले आहेत, तीन आणले होते, एक यूज करायला घेतले बघा.
हम्म.
हा इकडे अजून एक पापड आहे, दोन इकडे लिंब लोणचं, चहापत्ती पण आणली होती लास्ट टाइम, तर परत आणली चहापत्ती, म्हणजे एवढे चहा पण बनत आहे. आणि इकडे साखर आणली आहे बघा, ठीक आहे.
हम्म.
आणि त्यानंतर हे डीमार्टमध्ये नाही मिळत, पण तुम्हाला मी त्या दिवशी पण तीन मिनिट एक्सप्लेन केलं होतं, हे खूप गरजेचं आहे. कुवाळा नंबर वन, ठीक आहे. कुवाळा नंबर टू, हे बघा दिसतंय तुम्हाला खाली.
दोन. हम्म.
हे कुवाळे खराब होत नाही, घरी आणल्यावरती तुम्ही आणून ठेवू शकता, तीन पाच पण आणून ठेवू शकता. ह्याचे तुम्हाला सांगू किती ज्यूस होणार, अं, ह्याचे कमीत कमी पाच सहा ग्लास ज्यूस होणार ह्याचा एकाचा.
बरोबर. हा, एकाचा.
हा साईज बघून घ्या, ह्याचा पाच सहा ग्लास ज्यूस होणार, ठीक आहे.
हम्म.
आणि कुवाळा नंबर थ्री असं साठ रुपये किलोने देत होता.
थ्री.
मी बोललो तिन्ही घेतो, मग पन्नास रुपयाने लाव, पन्नासने एक दोन पण देत नव्हता, तर पन्नास रुपये किलोने तिन्ही दिले.
हा. हम्म.
हे काहीतरी पडले जेवढे आहेत तेवढे सांगितले बघा.
हम्म.
एवढं सर्व शॉपिंग केली आहे.
हे तू सकाळी दाखवलेलं आहे ना ज्यूस कसा बनवायचा ते?
आणि
काय हा ज्यूस कसं बनवायचं दाखवलाय.
ज्यूस आणि त्याचे
आणि काय
आणि आणि यापुढे डीमार्टच्या व्हिडिओमध्ये कधीही न घडलेली गोष्ट ती आहे, आज नारळ अवेलेबल नव्हते,
फायदे. अरे बापरे!
आज डीमार्ट आज डीमार्टमध्येच नारळ नव्हते आणि
स्टॉक नव्हता.
काय म्हण
मग आम्हाला बाहेरून तीन नारळ आणावे लागले.
हा
पण आता उद्या उद्या परवा बघेल, अवेलेबल नाही झाले मग आपल्याला गावी जे विकतात ना त्यांच्याकडे कॉन्टॅक्ट करावं लागणार.
हा हा.
तशा प्रकारे आमची शॉपिंग झालेली आहे.
घाबरले वाटत डीमार्टवाले.
तिथून आणा, आतमध्ये बनवा आणि वरती सर्व करा. हे रोलिंग चालू आहे, रोलिंग चालूच आहे.
होय.
आणि एकदाच आता मी आता मी पहिलं सर्व महिने बघितले, सर्व बुकिंग्स बघितले, किती माणसं येतात, कसे जेवतात, त्याप्रमाणे आत्ता मला आयडिया क्लिअर आली आहे. आता तुम्ही बघा होलसेल खरेदी कशी होते. आता हा डिसेंबर महिना गेला की जानेवारीला एवढी बुकिंग्स नाही आहेत. पंधरा डिसेंबर ते थर्टी डिसेंबर पूर्ण रूम पॅक असतो, पूर्ण पॅक असतो, जसं मे महिना पॅक असतो.
हा हा.
ठीक आहे. तर आता मला सर्व अंदाजा आलेला आहे किती काय लागतं. म्हणजे नारला पण एकत्र पन्नास आणणार मी, नाही सॉरी पंचवीस आणणार, पंचवीस पंचवीसशे गोण आणणार, म्हणजे ते कसं लागतोच तेवढं.
एका दिवसाला पाच, काल पाच नारळ लागलेले आपल्याला.
आता माझा एक वर्षाचा मी ट्रायल केला. आपण हे ह्याची सुरुवात फॅब आठ पासून केली होती. फॅबमध्ये फॅबच्या मध्ये काजलचा बर्थडे होता, त्याच्या अगोदर पण थोडे घेतले होते.
जॅन जॅन एक
हां, जॅनमध्ये पण केली होती, थोडे जण घेतले होते, ते ट्रायलमधून थोडे जण आले होते. मग फॅब एट पासून आम्ही जी सुरुवात केली होती ते कंटिन्यू जूनपर्यंत केली होती.
सहा तारखेला गावाला आलेलो आपण.
मग नंतर मग आपण आता जे चालू केलं आहे ते आता जानेवारीपर्यंत आहे. नंतर आम्ही बुकिंग नाही घेणार, नंतर आम्ही आराम करणार, नाहीतर मग मी एका साईडला आणि काजल एका साईडला व्हायचो.
<laughs> खरंच.
ठीक आहे. आणि तुम्हाला एक सांगायचं आहे, वीस दिवसा अगोदर माझ्या बाईकचे किलोमीटर्स होते two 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 two, म्हणजे twenty two thousand two hundred and twenty two. हे मी असं लक्षात ठेवलं, काजलला पण बोललो होतो मार्केटला, बरोबर वीस दिवसा अगोदर.
हा.
आता त्यांनी ट्वेंटी थ्री थाउजंड क्रॉस केले आहेत, म्हणजे या वीस बावीस दिवसात माझी बाईक हजार किलोमीटर चालली आहे.
हो.
हजार किलोमीटर म्हणजे भरपूर होतं. मी काय अलिबाग जाऊन नाही आलोय किंवा गोवा जाऊन नाही आलोय.
भरपूर.
हे जनरलमध्ये हजार चालणं म्हणजे लय मोठी गोष्ट आहे.
खूप.
त्याच्यात अपडाऊन फिशसाठी अपडाऊन म्हणजे किती होत आहे. एका फिश मार्केटला जाऊन पण आलो तरी वी वीस ते पंचवीस किलोमीटर होतं. आणि माझ्या हिशोबाने मी या वीस दिवसात पंधरा चौदा वेळा तर गेलोच असेल फिश मार्केटला.
तू हे सांगितलं का डीमार्टची डिलेवरी नाही करत डीमार्टवाले?
हां, डीमार्टची मी इन्क्वायरी केली, डीमार्टवाल्यांना पण विचारलं. त्यांनी सध्या डीमार्ट स्टोअर असतो किंवा डीमार्ट हाऊस असतो, जे डीमार्ट डिलिव्हरी देतात ते करत नाही. आत्ता मग नेक्स्ट ऑप्शन आहे जे आपले रिलायन्स आहेत, रिलायन्स फ्रेश आहे किंवा ते दुसरे आहेत आणि बाकी बिग बास्केट जे काय आहेत ते स्टोअर्स मोठे, त्यांना आता बघणार की इकडे डिलिव्हरी देतात का, जर ते किंवा ॲमेझॉनवर पण आहे का, बिग बास्केट्स पण आहे, हे जर डिलिव्हरी देत असतील तर मला आता तोच ऑप्शन वाटतोय, कारण सहजा असं करता पॉसिबल नाही होणार जेव्हा क्वांटिटी वाढेल.
हम्म. हो.
नाहीतर मग कोणता तरी एक मोठा होलसेलर बघायला लागेल मार्केटला जाऊन खाली आणि त्याला डिलिव्हरी द्यायला सांगायला लागेल. पण त्यांच्याकडे कसं पहिलं मटेरियल चेक केलं पाहिजे आपल्याला. आम्ही तांदूळ पण खूप एक्सपेरिमेंट केले, नंतर आम्हाला समजलं की जिरा राईस हा बेस्ट राईस आहे सध्या सर्विंग करायला.
हो, कसं आहे.
नाहीतर कोणकोणता राईस एकदम चिकट होतो, तर कोणकोणता राईस गेस्टला आवडत नाही.
आणि आपले डाळ वगैरे पण चांगले आहेत.
ओके, आणि चहापत्ती बिपत्ती हे तर कधी कधी काय होतं, डीमार्टला एवढं स्वस्त प्रोडक्ट्स असतात ना, buy one get one free, हे होलसेलर पण देणार नाही आपल्याला.
हो.
त्यामुळे आम्हाला तिथे व्हिजिट करा. तिकडचे कडधान्य सर्व चांगले आहेत, प्रोडक्ट्स चांगले आहेत, म्हणून जावं लागतं.
खूप चांगले असतात.
बघूया आपलं आता पुढच्या पुढच्या ह्याच्यात तुम्हाला वेगवेगळे चेंजेस दिसतील. आणि आता वाजले आहेत, आज मी जेवलो कितीला, साडेपाचला संध्याकाळी, आणि आता साडेदहा, ठीक आहे, नॉर्मल टायमिंगवर जेवतोय.
साडेपाचला जेवला, मग ते कधीच जेवला, दुपारचं जेवण साडेपाचला जेवला.
हो, पण आम्ही जे ठरवलं होतं त्याप्रमाणे सर्व होत आहे. आम्ही जे व्हिज्युअलाइज केलं होतं की असे आपले गेस्ट येतील, पण अपेक्षापेक्षा जास्त झालं हे.
होय.
आम्हाला किती नवल वाटतं माहिती आहे का, आता मम्मी पार्टी तुम्हाला एक्सप्रेशन दिसणार नाही, एवढं नवल वाटतं की आपण जे वरती टेरेस बांधला आहे, जो झुला ठेवला आहे, त्या झुल्यावरती किती माणसं बसली, म्हणजे या घराला किती माणसांचा पाय लागलं, किती मोठी गोष्ट आहे.
बरोबर.
आम्हाला खूप छान वाटलं, खूप म्हणजे खूप हॅपी आहे मी, म्हणून मी जीव तोड मेहनत करतोय. इवन तुम्हाला आता सांगतो साक्षीताई, ते पीठ आण बघूया, आता उद्या गेस्टला पाहिजे होतं थालीपीठ.
थालीपीठ, थालीपीठचं पीठ थाली आहे बघ, गव्हाच्या पिठाचं बघ.
त्यांनी मला दुपा त्यांनी मला दुपारी सांगितलं होतं, ठीक आहे थालीपीठ पाहिजे. मी लिहिण्या लिहायलाच विसरलो. मला वाटलं काय अं, काहीतरी पोहे बिहे काय सांगितले होते वाटतं की काय पण द्या. नंतर माहिती पडलं की अजून एक पीठ आणलंय बघा, अजून एक असेल. नंतर मला माहीत, नंतर वरती आता जेवताना चिकन थाली वरती दिली तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्हाला थालीपीठ पाहिजे. मी जेवण वाढून बिडून बरोबर दहाला पाच मिनिटं असताना जी बाईक घेऊन गेलो, ते रिटर्न किलोमीटर्स पण बघितले, चार किलोमीटर झाले रिटर्न येणं. तर मी त्यांच्यासाठी थालीपीठ घेऊन आलो, पण मी नाही नाही बोललो.
आधी कोकम मेजर करायला गेलेला.
आणि त्याच्या अगोदर पण कोकम आहे ते मेजर करायला गेलेलो, त्याच्या अगोदर डीमार्टला गेलो होतो, त्याच्या अगोदर फिश फिश आणायला गेलो.
त्याच्या आधी मार्केटमध्ये आपण जाऊन आलो. त्याच्या आधी फिश आणायला गेलेलो.
म्हणजे आजच्या आज पण माझ्या पन्नास किलोमीटर झाले असतील. म्हणजे खूप रनिंग होते आणि हे सीझन आहे तर आपण ॲक्सेप्ट केला पाहिजे. आणि त्यानंतर एवढं पण मी सांगतो की माझ्या हाताखाली कोणातरी मुलांना ठेवणार, जो ड्रायव्हर सुद्धा असेल आणि सर्व हे काम हँडल पण करेल.
एवढं काम करून पण दोन व्हिडिओ गेलेत नाही दोन दिवसाचे.
हा, हे झालं ह्याच्यामुळेच आज म्हणजे तुम्हाला ज्या दिवशी व्हिडिओ नाही आले तर हेच दिवस होते ज्यावेळी मी खूप बिझी होतो. दोन दिवस सतत व्हिडिओ नाही आले म्हणजे तुम्ही विचार करा की माझ्यावरती, आणि अजून त्यासोबतच आमच्याकडे जे दोन दोन लेडीज येते त्यामध्ये आता थंडी सर्दी वाढली आहे, तर सर्वांना सर्दी ताप भरलाय, मग मग त्यामुळे ते लेडीज पण कमी पडतात. मग ते ताटं वरती खाली करणं, त्यांना ताटं भरून देणं, त्यामध्ये आपल्याला इन्व्हॉल्व व्हायलाच पाहिजे. तर त्यामुळे मग अजून लोड वाढला. पण येत्या वेळी तुम्हाला चेंजेस दिसतील आणि सर्व मॅनेज करायला एक वेगळे मॅनेजर्स ठेवू, यांच्यामधल्याच कोणाला तरी मॅनेजर बनवू आणि हे सर्व प्रोसेस एकदम सोपा आणि इझी करू. म्हणजे आम्ही तरी तुमच्यासाठी फ्री राहू, कारण ब्लॉग्स पोहोचवणं पण हे आमची फर्स्ट प्रायोरिटी आहे तुमच्यासाठी.
आणि आता तू आहे ना आपल्या व्हिडिओमध्ये बुकिंगचा नंबर दे परत.
Eight six five seven three five seven four two six eight six five seven, हे हॅलो बोललं की ना लक्षात नाही राहतो.
हळू बोल. म्हणजे हळूहळू बोल, एक एक शब्द बोल.
Eight six five seven three five seven four two six लिहून देतो तुम्हाला, ठीक आहे. आता व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमची मेहनत आवडली असेल तरी व्हिडिओला लाईक करा आणि सर्वांना शेअर करा आणि सर्वांनी होमस्टेमध्ये या.
हा. डबल लाईक करा.
हां, बाय बाय.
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 बाय.